मला गावाकडे आल्यावर लोक म्हणायचे शिक्षकाचा मुलगा आहे, शहरातनं चाळीस पन्नास हजाराची नोकरी सोडून गावाकडे आलाय, नावं ठेवायचे, अरे काय हे गावाकडे लाकडी घाणा तेल टाकून बसलाय. आणि आज तेच लोक बघतायत चाळीस पन्नास हजार रुपये कमवणारा मुलगा आज लाखोची उलाढाल करतोय, हे बघून आज त्यांचे डोळे फिरतायत.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, उद्योग भ्रमंतीच्या शोधात आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माढा या ठिकाणी. येथील संदीप नंदकिशोर कापसे यांनी मागील तीन ते चार वर्षापासून लाकडी तेल घाण्यापासून एक तेल तयार केलेलं आहे. त्यांच्या तेलाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रचलित आणि पारंपरिक पद्धतीने त्यांनी तेल तयार केलेलं आहे. आपण मागच्या पिढ्या जर काही पाहिल्या तर आहारामध्ये आपण अनेक नैसर्गिक पदार्थ आणि नॅचरल पदार्थ तयार करताना आपण पाहत आलेलो, ज्यामुळे आपल्याला अनेक आजार होत नव्हते. संदीप यांनी तोच आदर्श घेऊन पुढच्या पिढीला नैसर्गिक पद्धतीने तयार झालेलं तेल देण्याचं त्यांनी ठरवलं. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ते तेल कशा पद्धतीने तयार केलं जातं, मार्केटमध्ये कसं विकलं जातं आणि त्यांच्या तेलांचं वैशिष्ट्य काय आहे. मार्केटमध्ये अनेक लाकडी तेल घाणे असताना त्यांनी याच्यामध्ये त्यांचं वेगळेपण सिद्ध केलेलं आहे. तेच तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात. नमस्कार सर, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना सर आपला परिचय सांगा.
नमस्कार प्रेक्षक हो, माझं नाव संदीप नंदकिशोर कापसे, राहणार माढा, जिल्हा सोलापूर व रहस्य लाकडी घाणा तेल या व्यवसायाचा सर्वेसर्वा.
सर, आता व्यवसाय करण्याचा मानस, जसं तुम्ही सांगितलं आता की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही व्यवसायाकडे वाढला. परंतु अनेक प्रकारचे व्यवसाय आज बाजारपेठेत उपलब्ध आहेत, आपण तेही करू शकला असतात. आज लाकडी तेल घाणा व्यवसाय हाच व्यवसाय का?
नक्की सर, हा आपला प्रश्न हा प्रत्येक ग्राहकांनाच पडत असेल, प्रत्येक प्रेक्षकांनाच पडत असेल की लाकडी घाणा तेल हा व्यवसाय आता व प्रचलित काय येत आहे. तर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छितो की पूर्वी आपल्या आजी आजोबाच्या काळामध्ये फक्त आणि फक्त लाकडी घाण्याचं तेलच खाल्लं जायचं, पण काही कारणास्तव रिफाईंड तेल कंपन्यांनी त्यांची जाहिरात करून लाकडी घाण्याचं तेल हे याच्यापेक्षा रिफाईंड तेल कसं स्वस्त आहे आणि हे तुम्हाला कसं तुमचं बजेट कमी करेल हे दाखवून दिलं. परंतु ह्याचं कटू सत्य आहे की त्याच्यामध्ये वापरता येणारे चौदा ते पंधरा प्रकारचे केमिकल प्रोसेसेस आणि या केमिकल प्रोसेसमुळेच आज आपल्याला हार्ट अटॅक, अँजिओप्लास्टी असे वेगवेगळे आजार उद्भवत आहेत. तर या आजारांना कारणीभूत असणारं रिफाईंड तेल बंद करून ग्राहकांना म्हणजेच प्रेक्षकांना लाकडी घाण्याचं तेल पुरवण्यासाठी आपण रहस्य लाकडी घाणा तेल हा व्यवसायाची सुरुवात केली.
सर, बाजारपेठेचा जर विचार केला तर अनेक नामांकित कंपन्याचे ऑइल आज अवेलेबल आहेत आणि ते ब्रँड स्वरूपात येत आहेत.
परंतु आजही लाकडी तेल घाण्याला तितकं महत्त्व आहे, कारण प्रचलित आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेले हे तेल आहे. आपल्या अनेक पिढ्यांनी हे उपभोगलं आहे आणि खाल्लं आहे, त्यामुळे त्या अनेक पिढ्या आज तागायत त्यांचं आरोग्य हे तंदुरुस्त आहे. तोच पायंडा आपण पुढे चालू ठेवलेला आहे आणि या व्यवसायात आपण आलेला आहे. प्रामुख्याने मला दोन्ही दोन तेलामधला फरक सांगा की कशा पद्धतीने हे प तेल आपलं नैसर्गिक आहे, नॅचरल आहे आणि याचा आरोग्याला फायदा आहे.
तुमचा खूप चांगला प्रश्न आहे सर. तर मी तुम्हाला सुरुवातीला लाकडी तेल घाण्याबद्दल सांगतो, म्हणजे लाकडी घाण्याचं तेल कसं तयार होतं. तर ही जी तुम्ही लाकडी घाण्याची मशीन पाहिली, ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लाकडी लाट व लाकडी उसळ हे दोन्ही एकमेकासोबत फिरताना हे फक्त तेरा ते चौदा आर पी एमनंच फिरतात.
हम्म, हम्म.
ह्या तेरा ते चौदा आर पी एमचा फायदा काय की कमी वेगाने फिरल्यामुळं उष्णता तयार होत नाही व त्यातील नॅचरल घटक जे नैसर्गिक घटक आहेत ते नष्ट होत नाहीत. ह्याचंच कम्पॅरिझनमध्ये जर तुम्ही रिफाईंड तेल पाहिलं तर तिथं मोठ्या मोठ्या मशिनरी असतात व तासाला हजारो लिटर तेल तयार होतं. जर हजारो लिटर तासाला तेल तयार करत असेल तर त्याचा वेगही जास्त आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये उष्णता तयार होते. जशी उष्णता तयार होते तसे त्यातले नैसर्गिक घटकाचे बॉन्ड तुटतात व ते तेल तुम्हाला खाण्यालायक राहत नाही. त्यासाठी नैसर्गिक पद्धतीने ते लाकडी घाण्यात तेल तयार केलेलं कधीही रिफाईंड तेलापेक्षा चांगलं. आणि दुसरा फायदा की त्या रिफाईंड तेलामध्ये चौदा प्रकारच्या केमिकल प्रोसेसमध्ये खूप सारे केमिकल ॲड होते. ह्याच्यामध्ये कुठलंही केमिकल ॲड होत नाही. ह्याच्यामध्ये पूर्ण नैसर्गिक पद्धतीनं जे शेंगदाणे आपण टाकतो किंवा जे कुठलं गळिताचं धान्य आपण टाकतो ते फक्त खाली आल्यानंतर ह्याचं तेल आपण ग्राहकांना आहे तसं देतोय. ह्याच्यावर कुठलीही आपण फिल्ट्रेशन प्रोसेस करत नाही, कुठलीही केमिकल प्रोसेस करत नाही. त्यामुळं कधीही रिफाईंड तेलापेक्षा लाकडी घाणा तेल नक्कीच चांगलं.
महाराष्ट्रामध्ये आजचा जर विचार केला तर लाकडी तेल घाणे असंख्य प्रमाणात आहेत आणि या व्यवसायात आजकाल लोक येऊ लागले आहेत. परंतु याच्यामध्ये जी फिल्टरची प्रोसेस आहे, असं ऐकण्यात आलं आहे की लाकडी तेल घाण्यापासून तयार करून ते लगेच पॅक केलं जातं, मशिनरीच्या माध्यमातून ते फिल्टर केलं जाते आणि बाजारपेठेमध्ये उपलब्ध केलं जातं. परंतु मला आपल्याला आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल की याची जी फिल्टरची प्रोसेस काय आहे आणि आपला जो लाकडी तेल घाणा आहे याचं वेगळेपण खऱ्या अर्थाने ते फिल्टरच्या माध्यमातून सिद्ध होत आहे, तर त्या प्रोसेसबद्दल मला काय सांगाल सर?
तर तुमचा हा नक्कीच प्रश्न चांगला आहे. तर मी तुम्हाला आता सांगतो की लाकडी घाण्याचं तेल हे फिल्टर करण्यापेक्षा नॅचरल पद्धतीनं कसं शुद्ध केलं जातं. कारण भरपूर ग्राहकांचा हाच प्रश्न आहे की लाकडी घाण्यातनं तेल काढल्यानंतर हे किती दिवसानंतर खाल्लेलं चांगलं, किती दिवसात तयार होईल व किती दिवसात हे तेल बॉटलमध्ये भरण्यासाठी रेडी होतं. तर चला मी तुम्हाला दाखवतो पुढची प्रोसेस की घाण्यातनं तेल काढल्यानंतर पुढं त्याचं काय केलं जातं. या तर तुम्ही ते पाहू शकता, हे अशा प्रकारचे पिंप इथं लावलेले आहेत. हे पिंप आपण यासाठीच लावलेले आहेत की याच्यामध्ये आपण घाण्यातून काढलेलं तेल, शेंगदाण्याचं तेल, करड्याचं तेल आपण या पिंपामध्ये दोन ते तीन दिवस नॅचरल संतगतीसाठी म्हणजेच नॅचरल सेडिमेंटेशनसाठी ठेवतो. ह्याचा फायदा असा होतो की ह्याच्यामध्ये कुठलीही फिल्टर प्रोसेस वापरली जात नाही. कुठल्या ह्याच्यामध्ये ह्यातले जे नॅचरल कण आहेत, ह्याच्यामधले जे कण आहेत हे कण फिल्टरमुळे बाजूला निघतात. आपण ते कण नॅचरल संतगतीनं खाली बसल्यानंतर डायरेक्ट बॉटलमध्ये भरून घेतो.
त्यामुळं ह्या लाकडी घाण्याच्या तेलाला फिल्टरपेक्षा जास्त महत्त्व आहे. ह्याला आपण नॅचरल सेडिमेंटेशन असं म्हणतो.
सर, एक प्रश्न मला विचारायला आवडेल, कारण बाजारपेठेचा जर सर्वे केला तर अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की तेल घाण्यापासून तयार केलेलं तेल हे फिल्टर केलं पाहिजे किंवा नाही केलं पाहिजे, तर आपण याबद्दल काय सांगाल सर?
नक्कीच. तर रहस्यामध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगतो की लाकडी घाण्याचं तेल हे फिल्टर मशीननं कधीही फिल्टर केलं नाही पाहिजे. कारण फिल्टर केल्यानंतर जसं की शेंगदाणा तेलामध्ये जो मगज आहे तो मगज बाजूला निघतो व तेल पातळ होतंय. जसं तेल तुम्हाला घट्ट खाल्लं पाहिजे, त्याचा फायदा असा की तेल घट्ट खाल्ल्यानंतर तुम्हाला त्यातलं जे प्रोटीन आहे, जे नॅचरल घटक आहेत ते तुम्हाला तेलामध्ये मिळतात. आणि तेच जर तेल फिल्टर केलं फिल्टर मशीननं, जर तो त्या शेंगदाण्यातला मगज बाजूला निघतोय, तोच मगज आज बाजारामध्ये पीनट बटर या नावाने विकला जातोय. पीनट बटर हे फक्त आणि फक्त बॉडी फिटनेससाठी वापरलं जातंय. परंतु रहस्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की जर ते पीनट बटरचा घटक म्हणजे शेंगदाण्यातला जो गाळ आहे ते तुमच्या खाण्यात जर दररोजचा आला, जसं आपण नॅचरल सेडिमेंटेशन तुम्हाला देतोय, हे जर दररोजच्या खाण्यात आला तर तुमच्या परिवाराची पूर्ण हेल्थ चांगली राहते. त्यासाठी तुम्हाला बाजारातून कुठलंही एक्स्ट्रा बॉडी गेनरचं म्हणजेच पीनट बटर घ्यायची गरज लागणार नाही. त्यामुळं आम्ही रहस्यामध्ये या पिंपामध्ये तेल ठेवून दोन ते तीन दिवसामध्ये संत करून मगच पॅकेजिंग करतो. ह्याला कुठलीही फिल्ट्रेशन प्रोसेस आम्ही वापरत नाही.
बरं, आता साधारणपणे सर आपण या ठिकाणी जी प्रोसेस पाहिली ती शेंगदाणा तेलाची पाहिली, तर आपल्या रहस्यमय या तेल घाण्यामध्ये आपण किती प्रकारचे तेल तयार करतात?
नक्कीच. रहस्य लाकडी घाणा या तेल कंपनीमध्ये आपल्याकडे आठ ते नऊ प्रकारचे तेल तयार केले जातात. यामध्ये प्रामुख्याने जेवणासाठी शेंगदाणा, करडई, सूर्यफूल या तेलाचा वापर केला जातो. त्यासोबतच कॉस्मेटिक तेल म्हणजेच खोबरेल तेल, जवस तेल, बदाम तेल हे सुद्धा आपण एका लाकडी घाणा तेलामध्ये काढतो. त्यासाठी आपण एक दिवस लाकडी घाणा स्वच्छ करून ठेवतो, जेणेकरून पहिल्या तेलाचा वास दुसऱ्या तेलाला लागू नये व ते तेल फक्त आणि फक्त त्याच गणिताच्या धान्याचं असावं.
बरं सर, आज आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर अनेक प्रकारचे तेल आपण या ठिकाणी तयार करत आहात, परंतु प्रामुख्याने जर आजचा लोकांचा जर विचार केला तर कुठल्या तेलाला सर्वात जास्त मागणी आहे सर आज?
सर, लाकडी घाण्याच्या तेलामध्ये सोलापूर जिल्ह्याचं जर बघितलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यात शेंगदाणा व करडई ह्या दोन तेलाला खूप मागणी आहे, कारण ते ह्या क्षेत्रामध्ये पिकतं. माझं तर म्हणणं एकच आहे की ज्या क्षेत्रामध्ये जे गणिताचं धान्य पिकतं तिथल्या ग्राहकांनी, तिथल्या व्यक्तींनी त्याच धान्याचं तेल गाळून खाल्लं पाहिजे. जसं की दिल्लीकडच्या साईडला मोहरी तेल जास्त, मोहरी जास्त पिकते, त्यामुळे तिथले लोक मोहरी जास्त प्रेफर करतात. कोकणाकडे, केरळकडे खोबरं जास्त पिकतं, त्या लोकांनी नारळाचं तेल खाल्लं पाहिजे, कारण त्या शरीराला, तिथल्या शरीराला तिथल्याच गणिताच्या धान्याचं तेल हे सूट करतं आणि जास्त फायदे देतं.
सर, या व्यवसायामध्ये कच्च्या मालाची आपल्याला भरपूर प्रमाणात आवश्यकता आहे, कारण आपण ज्या पद्धतीत आणि अनेक व्हरायटीमध्ये या ठिकाणी तेल तयार करतात, जसे करडे आहे, शेंगदाणा आहे किंवा अनेक प्रकार आहेत. तर मला एक सांगा की आपल्याला जो कच्चा माल लागतो आपण तो कुठून खरेदी करतात?
नक्कीच सर, आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये ही लाकडी घाणा तेल कंपनी चालवतो व यासाठी सगळ्यात पहिलं मार्केट आपल्यासाठी होतं हे बाजारपेठ. परंतु आपण ते बाजारपेठेमध्ये जाणं येणं हा खर्च वगळता आपण जवळच्या शेतकऱ्यांना तेलबिया पुरवून त्यांच्याकडून आपण तेलबिया तयार करून घेतलेले आहेत, त्याचं धान्य तयार करून घेतले व तेच धान्य आपण शेतकऱ्याकडून खरेदी करतो. यामुळं शेतकऱ्यांना जवळच्या जवळ बाजारपेठ तयार होते आणि आम्हाला शेतकऱ्यांकडून खूप ताजं धान्य, खूप फ्रेश माल उपलब्ध होतो, जो की आम्ही लगेच गाळ्याला किंवा तेल तयार करण्याला घेऊ शकतो.
सर, जसं आपण आता मी पाहिलं इथं बऱ्याच प्रकारचं तुम्ही तेल तयार करतात, परंतु त्यापासून तेल तयार झाल्यानंतर जे वेस्ट मटेरियल तयार होते, वेस्टेज, तर त्याचा उपयोग काय आहे आणि त्याचं आपण काय करता त्या मटेरियलचं?
नक्कीच खूप चांगला प्रश्न विचारला सर, कारण जिथं एखादं तेल तयार होतं तिथं वेस्ट मटेरियल तयार होतंच आणि त्या वेस्ट मटेरियलला म्हणतात पेंड. पेंड हे जनावरांचं खाद्य आहे. त्यासाठी आपण जे शेंगदाणं करडे खरेदी करतो ग्राहकाकडून त्याचं तेल तयार करतो व त्याचं तेल तयार केल्यानंतर त्याची पेंड हे शेतकऱ्यांना जनावरांना खाद्य म्हणून पुरवतो. तर तुम्ही लाकडी घाणे तेल तयार झाल्यानंतर जी पेंड असते ती शेतकऱ्यांना ग्राहकांसाठी शेतकऱ्यांना जनावरांसाठी पुरवू शकता. तर तुम्ही माझ्या इथे मागे पाहू शकत आहात, हे सर्व जे थापी तुम्हाला दिसत आहे पोत्याची, हे सर्व शेंगदाण्याची पेंड आहे. तर तुम्ही तो वरच्या बाजूला एक सॅम्पल बघू शकता, हे शेंगदाण्याचं वेस्टेज आहे. शेंगदाणा तेल तयार केल्यानंतर जे शेंगदाण्याचं वेस्टेज राहतं याला शेंगदाण्याचे पेंड म्हणतात आणि हीच पेंड पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी आपल्या जनावरांना देत होता, त्यामुळं त्या जनावरांना त्यातून प्रोटीन मिळत होतं. परंतु आताच्या काळामध्ये जी खापरी पेंड मिळत आहे त्या खापरी पेंडमध्ये चाळीस टक्के ते पन्नास टक्के टरफल येत असल्यामुळे त्या शेतकऱ्याला त्या पेंडाचा खूप कमी फायदा होतोय आणि त्याला शेतकऱ्याची थोडक्यात एक फसवणूक होते असं म्हणू शकता.
बरं सर, याचा दर कशा प्रमाणात आहे? म्हणजे आता कसं क्विंटल म्हणा किंवा किलो कशी दिली जाते आता ही?
नक्कीच सर, ह्याचे भाव जे असतात ते शेंगदाण्याच्या कच्च्या मालानुसार आणि बाजारभावानुसारच असतात. जसं की तुम्ही शेंगदाण्याची पेंड बघत असाल, ही पंचावन्न रुपये ते साठ रुपये किलोच्या दराने विकली जाते. जी करडईची पेंड असते ते तीस रुपये ते पस्तीस रुपये किलोच्या दराने विकली जाते. जी खोबऱ्याची पेंड असते ती सुद्धा आज जनावरांना खायला विकली जाते, ते ती चाळीस ते पंचेचाळीस रुपये विकली जाते. तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारची पेंड पाहू शकता. ह्या पेंडीचं दर बाजारात असतात ते टरफल्या सहितच्या शेंगदाण्याचे असतात व रहस्यामध्ये जिथे लाकडी घाणा उपलब्ध आहे तिथं तुम्हाला हे ओरिजिनल शेंगदाण्याचे पेंड तुम्हाला मिळत आहे. ह्याच्यामध्ये प्रोटीन तर जास्त आहेतच, परंतु सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे यातला ऑइलीपणा, म्हणजेच हे जनावरांना फॅट खूप चांगलं देत आहे, त्यामुळे तुमच्या दुधाचं फॅट आणि दुधाची क्वांटिटी नक्कीच वाढणार आहे.
सर, जर आज मार्केटचा विचार केला तर असंख्य लाकडी तेल घाणे आहेत, जसं तुम्हाला मी सांगितलं आता, आणि त्यांच्या दरामध्ये पण तफावत आहे. जर आज पुण्यामध्ये मी काही ठिकाणी गेलो तर दोनशे रुपये किलो आणि काही ठिकाणी साडेतीनशे चारशे असाही भाव आहे. कशामुळे फरक आहे नेमकं सर?
नक्कीच खूप चांगला प्रश्न विचारला सर, आणि हा प्रश्न आपल्या प्रत्येक प्रेक्षकाला पडलाच पाहिजे की आपण घाण्याचं तेल घेतोय तर त्याची किंमत कशी ठरवता आली पाहिजे. ह्यासाठी मी एक छोटासा सिंपल फॉर्म्युला सांगतो की आपण कधीही कुठल्याही लाकडी तेल घाण्यावर जा, तिथं दहा किलो शेंगदाणे घेऊन जा, त्यांना म्हणा की माझ्या या दहा किलो शेंगदाण्याला गाळून तेल पाहिजे. तुम्हाला समोरच कळतंय की दहा किलो शेंगदाणे आणल्यानंतर माझ्या दहा किलो शेंगदाण्याला किती तेल पडलंय. मग जे तुम्ही दहा किलो शेंगदाणे आणलेत, ज्या किमतीचे आणलेत त्या टोटलला तुम्ही जेवढं तेल पडले तेवढ्या तेलांना फक्त भागाकार करा, म्हणजे तुमच्या ॲक्च्युअल एक लिटर तेलाची किंमत तुम्हाला लगेच कळते. आणि त्याची जी पेंड उरते ती त्या माणसाची मजुरी असते, म्हणजेच त्या व्यावसायिकाची मजुरी, त्याचा नफा. तर तुमच्या एक लिटर तेलाची किंमत ही एक लिटर तेलाला लागणाऱ्या कच्च्या मालावरच ठरवावी, कारण बाजारामध्ये दीडशे रुपये, शंभर रुपये अशा प्रकारचे शेंगदाणे आहेत आणि दोनशे रुपयापासून तेल आहे. जिथं आज आपण लाकडी घाण्यावर बघितलं अडीच ते तीन किलो शेंगदाणे लागतात एक किलो तेल निघण्यासाठी. मग शंभर रुपयाचा जरी शेंगदाणा पकडला तर तीनशे रुपयाचा कच्चा मालच लागतोय आणि दोनशे रुपयाचा तेल कसं मिळेल, हा प्रश्न नक्कीच ग्राहकांनी स्वतःला एकदा विचारावा.
आजचा जर मार्केटचा विचार केला तर सर तुम्ही अनेक प्रकारचे तेल तयार करत आहात. आज कुठे कुठे विकतात आपण हे तेल?
सर, आपण तीन वर्षापूर्वी रहस्य लाकडी घाणा हे माढा सोलापूर जिल्हा इथे चालू केलं व त्यानंतर आपण सुरुवातीला ग्राहकांचा विश्वास पर्यंत संपादन केला. जसा ग्राहकांचा विश्वास संपादन केला तसं आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपले सर्व प्रोडक्ट, आपलं सर्व मॅन्युफॅक्चरिंग हे लोकांना लाईव्ह दाखवायला चालू केलं व ते बघताच सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून आपल्याला मागणी यायला लागली. म्हणून आपण सोलापूर जिल्ह्यातल्याच कुर्डुवाडी, सोलापूर सिटी, माढा, अकलूज अशा ठिकाणी लोकांना हे तेल स्वतःच्या फ्रँचायसीमधून व वेगवेगळ्या सुपरमार्केटच्या थ्रू आपण हे लोकांपर्यंत रहस्य लाकडी घाण्याचं तेल पोचवत आहोत.
आजचा व्यवसायाचा जर विचार केला तर अनेक व्यवसाय जे असते शहरी भागात उभा राहतात, कारण त्यांना मार्केट करणं शक्य आहे, शक्य असतं तिथे. परंतु आज आपण एक चांगल्या प्रकारचा जॉब सोडून एक ग्रामीण भागामध्ये आलात आणि या ठिकाणी व्यवसाय सुरू केलेला आहे. आजचा जर मार्केटचा विचार केला तर मागणीही प्रचंड प्रमाणात आहे. जर सुरुवातीचा काळ काळाचा जर विचार केला तर कशा प्रकारे आपण या व्यवसायाला बाजारपेठ मिळवून दिली, काय काय आव्हानं आपल्या समोर होती आणि आज कशा प्रकारे आपला व्यवसाय पुढे जात आहे?
नक्कीच खूप चांगला प्रश्न विचारला सर, की माझं तर म्हणणं एकच आहे, व्यवसाय हा शहरात करा किंवा खेड्यात करा, व्यवसायात सर्वात महत्त्वाचा एकच पॉईंट असतो तो म्हणजे क्वालिटी, क्वालिटी आणि क्वालिटी. तुम्ही शहरात मोठ्या प्रमाणात जरी व्यवसाय केला आणि जर तुम्ही तिथे क्वालिटी नाही दिली तर तो व्यवसाय लवकरच कोलॅप्स होणार आहे. परंतु आज आपण रहस्याच्या माध्यमातून खेड्यातून व्यवसाय चालू केला, परंतु एका गोष्टीवर लक्षात ठेवलं की क्वालिटी ही सर्वोत्तम असली पाहिजे. मी सुरुवातीला टू व्हीलरवर ग्राहकांच्या घरोघरी जाऊन तेल दिलेलं आहे. ज्या ग्राहकांना लाकडी घाण्याचं तेल जास्त माहीत नव्हतं, जे किंमत जास्त असल्यामुळे घ्यायला घाबरत होते, त्यांना सुरुवातीला एक एक लिटर वापरायला दिलं आणि त्याच ग्राहकांनी एकाच आठवड्यामध्ये आपल्याला पाच पाच लिटरची ऑर्डर दिले.
ह्याच कष्टाचं फळ आज आपण संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या बाहेर पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये लाकडी घाण्याचं तेल पुरवत आहोत. या लाकडी घाण्याचं तेल पुरवताना मला सर एवढा आनंद होतोय की आज मला दररोज कमीत कमी चार पाच ठिकाणावरून ऑर्डर येत आहेत. तर या ऑर्डर पुरवण्यासाठी मला थोडासा वेळ लागत आहे व हे लाकडी घाण्याचं तेल पोचवताना आपल्याला मनुष्यबळ कमी पडत आहे. यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत फ्रान्चायसी मॉडेल. या फ्रान्चायसी मॉडेलमध्ये आपण लाकडी घाण्याचं तेल कसं बनवायचं, त्याचं पॅकेजिंग कसं आकर्षकरित्या करायचं व तेच रा ग्राहकांपर्यंत क्वालिटी कशी पुरवायची आहे हे आम्ही तुम्हाला रहस्य लाकडी घाणा तेलामध्ये फ्रान्चायसी मॉडेलमध्ये समजून सांगत आहोत. यासाठी आम्ही आपणाला आमंत्रित करत आहोत रहस्यसोबत फ्रान्चायसी मॉडेलमध्ये जुळण्यासाठी.
तर प्रेक्षकांनो, आजच्या या व्यवसायामध्ये आपण संदीप कापसे सरांसोबत चर्चा केलेली एकंदरीत नैसर्गिक पद्धतीने तेल कशा प्रकारे तयार केले जातं. आज जर त्यांच्या व्यवसायाचा जर विचार केला तर सबंध महाराष्ट्रभरामध्ये त्यांच्या व्यवसायाचा आज विस्तार झालेला आहे. जर या अशाच प्रकारच्या व्यवसायाची किंवा अशाच प्रकारचा व्यवसाय जर आपल्याला आपल्या घरी बसून सुरू करायचा असेल तर संदीप सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि स्क्रीनवर सुद्धा दिलेला आहे. व्हिडिओमध्ये जर आपल्याला काही कमी माहिती वाटत असेल तर संदीप सरांशी आपण कॉन्टॅक्ट करू शकतात आणि या व्यवसायाबद्दल इत्थंभूत माहिती घेऊ शकतात. त्यांचं जे फ्रँचायझी मॉडेल आहे, अगदी दोन लाखापासून आपण घर बसल्या व्यवसाय करू शकतात आणि वीस ते तीस हजार रुपये आपण आरामशीर आपण कमवू शकतात. व्हिडिओ जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन प्रेरणादायी उद्योगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.